नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे साधारणपणे आता आपण एकोणतीस तारखेपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत एकोणतीस तारखेपासून हवामानात बदल होईल असा आपला अंदाज होता उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचं डब्ल्यू डी पोहोचतो आहे दक्षिण भारतात कमी दाबास अनुकूल वातावरण तयार झालं आहे अरबी समुद्रात सुद्धा कमी दाब आहे आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण आता उद्यापासून काही विभागात वाढण्याची शक्यता आहे महाराष्ट्रात वातावरण बदलू लागलं आहे हळूहळू ढगाळ परिस्थिती वाढते आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी दक्षिण भारतात कमी दाब अशी परिस्थिती आता हळूहळू निर्माण होईल आपण या जे एफ एस मॉडेलचा अंदाज जर घेतला तर जे एफ एस मॉडेल बारा किलोमीटर आठशे पन्नास सिक्टा पस्कलच्या विंड्सनुसार या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये चार तारखेला पावसाचा अंदाज दिलेला आहे आणि थोडी ढगाळ परिस्थिती पाच तारखेला दाखवलेली आहे शिवाय तीन तारखेला देखील थोडी ढगाळ परिस्थिती आहे त्यामुळं मुड़ या मॉडेलचाही अंदाज आपल्याला लक्षात घ्यावा लागेल उद्या एकोणतीस तारखेला बंगालच्या उपसागरात कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता असल्यामुळे वातावरणात बदल सुरू होईल तीस तारखेला थोडं केरळ आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये पावसाचं अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं एकतीस तारखेला केरळ तामिळनाडूमध्ये प्रत्यक्ष पावसाचं वातावरण असेल उत्तर भारतात आणि पूर्व भारतात देखील पावसाळी वातावरण असणार आहे विशेष हवामानात एक तारखेला बदल दाखवलेला नाही ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार दोन तारखेनंतर सुद्धा ए सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने विशेष वातावरणात बदल दाखवलेला नाही तीन तारखेला एक ट्रफ गुजरात राजस्थान मध्य प्रदेशच्या भागात तयार होण्याचा अंदाज अजून तरी कायम आहे चार तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि अरबी समुद्रात कमी दाब यामध्ये तयार होणारी ट्रफ लाईन काही अंशाने गुजरात राजस्थान दिल्ली वगैरे भागात मोठं पावसाळी क्षेत्र तयार करू शकते असा प्राथमिक अंदाज आहे पाच तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ परिस्थिती असू शकते सहा तारखेला मात्र याचा प्रभाव संपलेला असेल जे एफ एस मॉडेलने मात्र महाराष्ट्रात पाच तारखेला वातावरण दाखवलेलं नाही जे एफ एस मॉडेलने फारशी प्रभावी ट्रफ देखील दाखवलेली नाही परंतु ट्रफ लाईन अस्तित्वात निर्माण होईल असा अंदाज मात्र दिलेला आहे तीन तारखेला देखील जे एफ एस मॉडेलचा थोडक्यात पावसाचा अंदाज गुजरात राजस्थानमध्ये आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या या व्हर्जननुसार धावता अंदाज जर बघितला तर दक्षिण भारतामध्ये एक कमी दाबाची निर्मिती दोन तीन तारखेला तयार होईल मात्र आपण जसं पुढे चार पाच तारखेकडे जाऊ तशी एक टफलाईन तयार होण्याचा अंदाज तीन तारखेला तयार होतो आहे आपण सहा तारखेपर्यंत अंदाज जर बघितला तर उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी डे तयार होणार आहे राजस्थान आणि गुजरातच्या काही भागात त्याचा प्रभाव राहणार आहे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातही दक्षिणेला पावसाळी वातावरण राहणार आहे हे वातावरण तयार होण्याकरता जो हवेचा दाब कमी होणं आवश्यक आहे साधारणपणे एक तारखेच्या दरम्यान तो कमी होईल असा आपला प्राथमिक अंदाज आणि तो कमी झाल्यानंतर अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून वारे हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकू शकतात अशा प्रकारचा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे आपण आता या ठिकाणी महाराष्ट्राच्या बहुतांश भागात एक हजार आठ हेक्टर पासकलचा हवेचा दाब एकतीस तारखेला तयार होताना बघतो आणि हवेचा दाब कमी झाल्यामुळेच पावसाळी वातावरण तयार होणार आहे हे मात्र लक्षात ठेवा महाराष्ट्राच्या बाबतीत आपण चार तारखेला बघतो एक हजार बारा ते एक हजार दहा एकटा हवेचा दाब आहे दोन्ही समुद्रातून वारे अंतर्गत भागात येत आहेत आणि जेव्हा ज्या ठिकाणी हे वारे एकत्र येतील त्या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे आपण एक तारखेपासून साधारण वातावरण कसं बदलतं यावर थोडा अंदाज बांधणार आहोत हवेचा दाब जरी कमी होत असला तरी तो एक हजार दहा एक हजार आठ एकसा एकटा वास्कलपर्यंत होतो आहे तरी देखील हवामानात फार पोषकता नाही आहे ज्या पद्धतीचं वातावरण यापूर्वी एक तारखेपासून दाखवलं जात होतं तेवढं वातावरण आत्ता तरी बनेल असं काही वाटत नाही मात्र थोडी ढगाळ परिस्थिती असू शकते जो डब्ल्यू डी गुजरातवर आहे तो महाराष्ट्राच्या दिशेने थोडंफार वातावरण निर्माण करू शकतो या पलीकडे या वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याची शक्यता सध्या तरी वाटत नाही अगदी आपण चार तारखेपर्यंत बघतोय गुजरातमध्ये मोठं वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे समुद्रांमध्ये त्याचा प्रभाव असणार आहे आणि चार तारखेलाच आपण थोडं बघतो की नाशिक जिल्ह्यामध्ये थोडं वातावरण तयार होईल असा एक थोडासा अंदाज आहे परंतु फार प्रभावी वातावरण असणार नाही आपण बघतो की बाकी महाराष्ट्रामध्ये तरी याचा प्रभाव पडेल असं वाटत नाही परंतु चार तारखेचा अपवाद वगळता महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी वातावरण तयार होईल असं वाटत नाही एकोणतीस तारखेला महाराष्ट्रामध्ये जवळपास अठरा ते एकोणीस अंश एल्शियस तापमान आहे विदर्भात ते जवळपास वीस अंशियस पर्यंत जात आहे एक तारखेला आपण फेब्रुवारीच्या जर हे वातावरण बघितलं तर वीस ते एकवीस अंश सेल्शियस तापमान विदर्भात असणार आहे इतरत्र ते सतरा ते अठरा अंश एल्शियस असेल पाच तारखेला आपण बघतो विदर्भाच्या दिशेने वीस एकवीस अंश सेल्शियस तर इतरत्र थोडं उत्तर महाराष्ट्राचा अपवाद वगळता अठरा अंश एशियस तापमान इतरत्र राहणार आहे म्हणजे याचा अर्थ तापमान बहुतांश थंडीचा प्रभाव हा महाराष्ट्रातला गायब होतो आहे फारशी थंडी महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळणार नाही आणि खास करून उत्तर भारतात होत असलेल्या कमी पावसामुळे थंडी लवकरच गायब होण्याची शक्यता आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय